दोन हजार पंचवीसची केदारनाथ यात्रा नक्की कशी कराल? Kedarnath एक भक्तीचा प्रवास, एक निसर्गाचा चमत्कार आणि एक जिद्दीची परीक्षा. जर तुम्ही पहिल्यांदाच केदारनाथ यात्रा करणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण जाणून घेणार आहोत केदारनाथ यात्रा सुरक्षितरित्या कशी करावी, त्यासाठी काय तयारी लागते, कोणते पर्याय आहेत आणि काही खास टिप्स. दोन हजार पंचवीसमध्ये Kedarnath मंदिर हे दोन मेला उघडलेलं आहे. ते तेवीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडेआठ वाजेपर्यंत चालू राहील. त्यानंतर मंदिराची कपाटं बंद होतील ती पुढच्या वर्षीच्या अक्षय तृतीयेच्या दिवसापर्यंत. इथे भेट देण्यासाठी सर्वोत्तम वेळ आहे मे जून आणि सप्टेंबर ऑक्टोबर. मधल्या काळात म्हणजे श्रावणात थोडीशी गर्दी वाढते आणि जून जुलैमध्ये पावसामुळे थोडीशी अडचण होऊ शकते. आता आपण बघूया इथपर्यंत कसं पोहोचू. हरिद्वार किंवा देहरादूनपर्यंत रेल्वे किंवा विमानाने पोहोचा. तिथून बस किंवा कॅबने सोनप्रयाग किंवा गुप्तकाशी गाठायची. सोनप्रयागला आपण आलेल्या गाड्या पार्क कराव्या लागतात. इथे पार्किंगची भव्य सुविधा उपलब्ध आहे. तिथून पुढे शटलने, जीप म्हणजेच वडापने गौरीकुंड गाठायचं आणि मग सुरू होतो खऱ्या दैवत्वाचा प्रवास. तो म्हणजे गौरीकुंड ते Kedarnath हा तब्बल सोळा ते अठरा किलोमीटरचं ट्रेक आहे. ह्या ट्रेकसाठी तुमच्या फिटनेसनुसार सहा ते दहा तास लागू शकतात. जर ट्रेक शक्य नसेल तर पर्यायही आहेतच. त्यातला पर्याय एक, घोडा किंवा खच्चर सेवा. अडीच हजार ते चार हजार हे एक वेळेसचे चार्जेस आहेत. इथला मामला आता थोडासा नीट समजून घ्या. गौरीकुंडलाच सकाळी अकराच्या आत घोडा किंवा खच्चर बुक करावा लागतो, कारण त्यानंतर अधिकृत सेवा ही बंद होते. मग अव्वाच्या सव्वा रेट्स लावले जातात. अजून एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला वाटतं की आपण हवं तेवढं चालत जाऊ किंवा झेपेल तितकं चालत जाऊ, तर पुढे मग घोडा तुम्हाला नाही मिळणार, कारण पुढे रेट्स हे अव्वाच्या सव्वा वाढलेले असतात. त्यामुळे घोडा करावा की चालत जावं हा निर्णय गौरीकुंडलाच घ्या. आता हे घोडे धड चालत नाहीत, कारण रस्ता तसा आखूड असतो आणि वरून येणारे घोडे यांच्यात कधी कधी धांदलही उडते. त्यामुळे हा पर्याय निवडायचा की नाही हे तुमचं तुम्हीच ठरवायचं आहे. पर्याय दोन, पालखी किंवा डोली सेवा. ज्येष्ठ नागरिकांसाठी चार हजार रुपये किंवा वजनानुसार रेट्स बदलतात.
पर्याय तीन, हेलिकॉप्टर सेवा. ही सेवा फाटा, गुप्तकाशी, सिरसी ते Kedarnath अशी असते. ह्यांची सरकार मान्य किंमत अडीच हजार ते चार हजार वन वे आहे. अर्थात अगोदर बुकिंग आवश्यक आहे. हेलिकॉप्टरच्या सीट्स ह्या लिमिटेड असतात, त्यामुळे एक किंवा दोन महिने आधीच बुकिंग करावं लागतं. इथे खूप साऱ्या फेक बुकिंग सुद्धा होतात, त्यामुळे अधिकृत वेबसाईटवरूनच बुकिंग करून घ्या. Kedarnath हेलिकॉप्टर सेवेसाठी अधिकृत बुकिंग वेबसाईट म्हणजेच I R C T C heli यात्रा. फेक हेलिकॉप्टर बुकिंगपासून कसे वाचायचे ह्यावर आम्ही सविस्तर व्हिडिओ बनवला आहे, तो नक्की बघा. Kedarnath हेलिकॉप्टर स्कॅम खूप मोठ्या प्रमाणात होतोय म्हणून हा सगळा खटाटोप. आणि आमचा हा खटाटोप आवडत असल्यास आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता बघूया Kedarnath ला राहण्याची सोय कशी आहे. प्रवास करून आपण गुप्तकाशी सोनप्रयागला पोहोचलो की तिथे अनेक बजेट हॉटेल्स आहेत, पाचशे ते पंधराशे रुपयात. लक्झरीची अपेक्षा फार ठेवू नका, कारण आपण यात्रेला आलो आहोत ह्याचं भान ठेवा. आता वरील सर्व खटाटोप करून Kedarnath मंदिराजवळ आलो की इथे जी एम व्ही एन म्हणजेच गढवाल मंडळ ह्यांचे विश्रांतीगृह देखील आहे. हे अगदी स्वस्त आणि मस्त आहे, हे तुम्ही नक्की ट्राय करा. ह्याची booking G M V N dot in वरून करावी. याशिवाय इथे टेंट्स आणि शेड्स सुद्धा आहेत, तीनशे ते हजार रुपये प्रतिरात्र ह्या हिशोबाने. आता बघूया ह्या यात्रेसाठी काय काय आवश्यक तयारी हवी, जसे की फिटनेस कसा हवा, कपडे कोणते कोणते असावे, सोबत काय साहित्य हवे. तर सर्वात आधी मजबूत ट्रेकिंग शूज असावेत, सोल निघतील असे फॅन्सी काहीही नसावे. वॉटरप्रूफ जॅकेट, ग्लव्ज, वुलन कपडे, रेनकोट, सनग्लासेस, वैयक्तिक औषधे, चटरपटर स्नॅक्स, पाण्याची बाटली आणि ओळखपत्र. इथे ऑक्सिजनची पातळी कमी असते, त्यामुळे वयोवृद्ध, बी पी किंवा अस्थमाच्या रुग्णांनी डॉक्टरांचा सल्ला मात्र नक्की घ्यावा. ह्या संपूर्ण यात्रेला अंदाजे खर्च हा तुमचा प्रवास ट्रेन किंवा बसने असल्यास पंधराशे ते तीन हजार पर्यंत येईल. हॉटेल पाचशे ते पंधराशे रुपये प्रतिरात्र, जेवण दोनशे ते चारशे रुपये रोज, ट्रेक, घोडा आणि हेलिकॉप्टर दोन हजार ते चार हजार रुपये, G M V N booking डोली तीनशे ते पाच हजार रुपये. सरासरी सहा हजार ते बारा हजारमध्ये KedarnathYatra शक्य आहे. अर्थात तुमच्या पर्यायांवर आणि लक्झरीच्या हिशोबाने सगळी गणितं अवलंबून आहेत. ही यात्रा करताना काही काळजी घेणे आवश्यक आहे, जसे की वेळेत निघा, संध्याकाळी ट्रेक थांबतो, अनोळखी एजंटपासून सावध राहा, आपत्कालीन क्रमांक लिहून ठेवा, वैद्यकीय तपासणी आधीच करून ठेवा, पावसात आणि रात्री ट्रेक करणं टाळा, अखंड सावधान असावे हे समर्थांचं वाक्य कायम लक्षात ठेवा.
सावध असाल तर KedarnathYatra ही आयुष्यभर लक्षात राहील अशी होईल. मंदिर दर्शन हे पहाटे चार ते रात्री नऊ पर्यंत खुले असते. तिथे मंदिर सोडून अजून पाहण्याची ठिकाणे म्हणजे मंदिराच्या मागील भीमशिला, शंकराचार्यांची समाधी आणि थोडा अजून ट्रेक केला तर ग्लेशियर व्ह्यू पॉइंट. तर मित्रांनो, KedarnathYatra ही भक्ती, श्रद्धा आणि निसर्गाच्या सुंदरतेचा संगम आहे. योग्य तयारी, योग्य माहिती आणि मनात श्रद्धा असेल तर ही यात्रा यशस्वी होईल. Kedarnath ला जोडून पुढील दोन दिवसात बद्रीनाथ हे धाम सुद्धा पाहू शकता. मंदिराजवळ थेट गाडी जात असल्याने फार काही तिथलं सांगत नाही, पण आम्हाला तुम्ही विनंती केली तर एक डिटेल व्हिडिओ मात्र नक्की बनवू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये लिहा तुम्ही Kedarnath ला कधी जाणार आहात आणि गेला असाल तर तुमचा अनुभवही सांगा. भेटूया भटकंती पंचायतच्या पुढील भागात. जय केदार.